ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उत्तर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेतर्फे आयोजित राजे छत्रपती उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला पाथर्डी येथे उत्साहात प्रारंभ झाला. स्पर्धेमध्ये साठ महिला आणि चारशे वीस पुरुष कुस्तीगीर सहभागी झाले आहेत. उद्घाटन प्रसंगी स्वागताध्यक्ष सुदाम डेमसे, उत्तर महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष उत्तम दळवी, सचिव ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे तसेच माजी नगरसेवक सुदाम कोंबडे, भगवान दोंदे, प्राध्यापक मधुकर वाघ, नामदेव गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय मल्ल धनश्री फंड आणि सायली कांदळकर यांनी महिला गटामधील कुस्ती लावून स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन केलं. केसरी गटामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे एकतीस मल्ल आमने सामने आले. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यांचे खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. तेवीस नोव्हेंबर रोजी अंतिम फेरीनंतर क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण होणार आहे. उद्घाटन समारंभासाठी सोनाली नवले, त्र्यंबक कोंबडे, राणी गवळी, मदन ढेमसे, बाळू नवले, गंगाधर गवळी, झुंबर ढेमसे, रामदास जाचक, वामन जाचक, कारभारी जाचक, अशोक कोंबडे, कोंडाजी कोंबडे तसेच सुनील शिंदे, सुनील कोतमिरे, चेतन कोतमिरे आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान शिवसेना उपनेते अजय बोरस्ते या ठिकाणी उपस्थित होते. यांनी देखील या ठिकाणी उपस्थिती लावली होती.
सुरू करू. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुस्तीला वाव मिळावे म्हणून उत्तर महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा आयोजित केली आहे. गेल्या चौदा वर्षापासून ही स्पर्धा आयोजित केली जाते, परंतु यावर्षी सन्माननीय उत्तमराव दळवी आणि गवळी आणि त्यांच्याबरोबर असणारे वाघ सर यांनी अतिशय परिश्रम घेतले आणि या गावामध्ये, पाथर्डी या गावामध्ये जे कुस्तीचं खरं गाव आहे, खूप तिथे घरोघरी पालन होतात, या ठिकाणी या कुस्त्या स्पर्धा आयोजित केल्या आणि या स्पर्धेमध्ये चारशे ऐंशी कुस्तीगिरांनी भाग घेतला. ऐतिहासिक हा ही स्पर्धा ऐतिहासिक स्पर्धा होणार आहे आणि मला असं वाटतंय की कुस्तीला यानंतर चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. या स्पर्धेमध्ये साठ मुली आहे, म्हणजे ज्या ज्या स्पर्धा महाराष्ट्र केसरीच्या लेवलला होतात त्या लेवलनी कुस्ती स्पर्धा होते आणि मला खात्री आहे पुढच्या वर्षी ही स्पर्धा याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होईल, कारण आता चारशे ऐंशी पैलवानच्या कुस्त्या घ्यायचं म्हटल्यावरती पूर्ण दोन दिवससुद्धा पूर्ण इतके जास्त जास्त मोठी स्पर्धा आहे. सर्वप्रथम मी इथल्या गावकऱ्यांचे आणि हे माझ्या बाजूला जे गवळी उभे यांचे आभार मानतो की यांनी खूप कष्ट घेतले याच्याकरता आणि जो फायनान्स दिला आहे सगळ्या आजूबाजूच्या लोकांनी कुस्तीच्या वाढीकरता, त्यांचे तर आभारच मानलं पाहिजे, कारण कुस्ती हा सगळ्या खेळांचा आत्मा आहे, आई आहे कुस्ती सगळ्या खेळांची आणि म्हणून घरोघरी कुस्तीचे पैलवान तयार झाले तर मला खात्री आहे की समाजामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.
हॅलो,
ज्या देशामध्ये तरुण पिढी बलदंड असती तो देश बलदंड असतो, ज्या देशामधल्या मुली बलदंड तो देश बलदंड.
संपलेल्या कुस्तीमध्ये कल्याणी झोळ अहिल्यानगर विजय.
आणि म्हणून माझ्या दोन्ही डाव्या आणि उजव्या हाते या दोघांचंही मी अभिनंदन करतो आणि शब्द
मध्ये चला.
या ठिकाणी पाथर्डी गावात चौदावी उत्तर महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा सुरू होत आहे आणि या स्पर्धेनिमित्तानं मी आपल्याला एवढं सांगतो, जसं शिवाजी महाराज म्हणायचे राज्य स्वतःचं होईना, आपण स्वतः आपण केलं पाहिजे.
अक्षदा जनकर हरियामध्ये नाशिक पहिला पुकार. हरिया माध्यमिक
नाशिक.
अतिशय गोरख नाना या सर्व सर्वांच्या सहकार्याने आम्ही
विद्यालयाचे ढोके सर इथे उपस्थित झाले, त्यांचंही
दुसरा पुकार.
उत्तर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली आणि या
सहर्ष स्वागत.
या चालू कुस्तीनंतर चाळीस किलो तयार राहा.
ठिकाणी एकावन्न हजार ओपन गटासाठी उत्तर महाराष्ट्र केसरी किताबासाठी एकावन्न हजार आणि मानाची गदा आहे.
जान्हवी भगत नाशिक रेड काशूमध्ये या. हिरकणी खैरनार नाशिक ब्ल्यू काशूमध्ये या.
परंतु तुम्ही बघितलं असेल, दंगलीमध्ये जे पैलवान जातात ते लाख लाख रुपये घेतात आणि सल्ल्यात कुस्त्या करतात.
चला. आणि हरिया सुखदेव बदे नाशिक तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्याने अक्षदा जनकर नाशिक हिला पुढे चाल विजय.
परंतु इकडं एकतीस पैलवान या मानापानाच्या गदेसाठी आणि एकावन्न हजार रुपयाची एकमेकाला लढणारे जे महाराष्ट्र केसरीमध्ये लढतात तेच पैलवान आज इथं लढू राहिले. आणि नक्कीच ह्या गावातील देणगीदारांचं मी कौतुक करतो.
चला चाळीस किलो क्वार्टर फायनल सुरुवात होते.
विशेषतः ह्या माजी नगरसेवक सुदाम ढेमसे आणि नामदेव गोडी, आमचे वाघ सर आहे, वाळू नाना वाळू नवले यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
चाळीस किलो क्वार्टर फायनल. जान्हवी भगत नाशिक रेड काशूमध्ये या. हिरकणी खैरनार नाशिक ब्ल्यू काशूमध्ये या. रिया भगत नाशिक रेड, आरोही निमकर्डे नाशिक ब्ल्यू, सृष्टी.
या कुस्ती स्पर्धा यशस्वी होतील. धन्यवाद.
सर्व रहिवाशांच्या वतीनं, विशेषतः शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख
सार्थक नागरे,
चालू कुस्तीचा स्कोअर रेड दोन, ब्लू वन.
आणि आमचे नगरसेवक, इथले विभाग इथले विभागीय अध्यक्ष आमचे सुदामन्ना ढेमसे हे स्वतः या उत्तर महाराष्ट्र कुस्तीच्या स्पर्धेचे आयोजक आहेत, स्वागत अध्यक्ष.
सार्थक नागरे हात वरती करा पैलवान. अनिल आहिरे, अनिल आहिरे हात वरती करा.
आपण बघतो एक वेगळा माहोल आहे. कुस्ती हा आपल्या या मातीतला खेळ आहे, खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्रीयन खेळ आहे आणि याला उत्तेजन देण्यासाठी ज्या पद्धतीनं हे सर्व गावकरी एकत्र आलेत आणि त्यांना एकत्र येण्यामागे आमचे सुदामन्ना ढेमसे आहेत, इथल्या गावातील सर्व प्रमुख लोक आहेत, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण शेवटी कुठल्याही खेळाला असेल, कलेला असेल, राजाश्रय असणं आवश्यक असतं आणि राजाश्रय देण्याचं काम या सर्व लोकांनी केलं हे महत्त्वाचं.
केसरी गटाला कुस्त्या सुरू. एकदा सगळेजण टाळ्या वाजून या ऐतिहासिक सोहळ्याचं साक्षीदार व्हा. बोल बजरंग बली की जय.
नुसतं मराठी माणूस म्हणून चालणार नाही, तर मराठी खेळाला सुद्धा
आणि आता
केसरी गटाच्या पहिल्या
आपण खऱ्या अर्थानं प्राधान्य दिलं पाहिजे, ते सर्वजण देत आहे, याबद्दल यांचं अभिनंदन.
केसरी गटाच्या कुस्त्याला सुरुवात होते. सर्वांनी खाली बसायचं आहे. ए
आणि सर्व या
संपलेल्या कुस्तीमध्ये
फोटोग्राफर, एक साईडला व्हा तुम्ही.
आलेल्या सर्व उत्तर महाराष्ट्रातून आलेल्या
साधना
एक कोच.
कुस्तीगिरांचं या ठिकाणी मी नाशिक शहराच्या वतीनं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा
धुळे विजयी.
तर केसरी गटाच्या कुस्त्यांना सुरुवात झाली.
देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण अहेर, सी चोवीस तास, नाशिक.